पायल राजेंद्र चव्हाण, वय वर्ष 20, ही महाविद्यालयीन तरुणी नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी शिवारात घास कापण्यासाठी गेली होती. शेतात एकटी असताना पुढच्या क्षणी आपल्यासोबत असं घडणार आहे याचं भानही तिला नव्हतं. घास कापण्यासाठी पुढे जात असताना अचानक पुढे काय घडलं ते पहा. पायल चव्हाण नाशिकच्या महाविद्यालयात शिक्षण घेत होती. महाविद्यालयात प्रत्येक क्षेत्रात अतिशय हुशार असलेल्या पायलच्या अचानक मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कळवण रस्त्यालगत असलेल्या मागार कॅनॉलजवळ राजेंद्र चव्हाण यांची मुलगी पायल ही सायंकाळी गुरांना गवत कापण्यासाठी घेऊन गेली होती. यावेळी झुडपात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक तिच्यावर जोरदार हल्ला केला. बिबट्याला पाहताच कुटुंबियांनी बिबट्याला पिटाळून लावलं आणि जखमी पायलला तात्काळ दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वी तिचं निधन झालं. या घटनेमुळं नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत असून तातडीनं बिबट्याला जेरबंद करावं, आमची मुलगी गेली याला जबाबदार कोण, वन विभाग अधिकाऱ्यावर रोष व्यक्त केला गेला. असं तुमच्या मुलीसोबतही घडू शकतं. एक पाऊल पुढे आपला महाराष्ट्र.